अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये महाराष्ट्र केसरी होते, आता भाजपामध्ये जाऊन जत्रेतील कुस्त्या खेळत आहेत, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. सपकाळ यांच्या नेतृत्वात आज नांदेडमध्ये काँग्रेसने तिरंगा रॅली काढली. यावेळी बोलताना सपकाळ यांनी अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधला.
साध्या साध्या नुरा कुस्ती लढतायत आपण भाषणात म्हणाल, काय म्हणायचं नेमकं अशोक चव्हाण?
नाही, अशोक चव्हाण साहेब हे दीर्घकाळ मंत्रिमंडळामध्ये राहिले, आमदार राहिलेत, खासदार राहिलेत आणि मुख्यमंत्री देखील राहिलेत, प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देखील राहिले. त्यांचे वडील आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब हे मुख्यमंत्री राहिले. केंद्रामध्ये अनेक मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या, संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, प्लॅनिंग कमिशन अशासारख्याही जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारल्या आणि या अर्थानं ते मतब्बर स्वरूपाचे एक राजकारणी घराणं आणि राजकारणी व्यक्ती होते. शंकरराव चव्हाण साहेब हे हिंदकेसरी होते, तर अशोकराव चव्हाण साहेब हे काँग्रेस पक्षामुळे हे महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या लढत होते. मात्र त्यांनी अलीकडच्या काळात महाराष्ट्र केसरी न सोड चा पैलवान आता जर जत्रेत ते कुस्त्या खेळायला लागले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही जिंकणार म्हणून जर ते पुंगानी जर वाजवत असतील तर एकंदरीत त्यांच्या या अवस्थेवर आणि या नुरा कुस्त्या खेळण्याचा त्यांचा जो प्रकार या ठिकाणी चालला आहे हे बघून मला हळहळ वाटली, दुःख व्यक्त झाले आणि ते माझं दुःख मी व्यक्त केलं.